निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील पठार भागातील जांबुत खुर्द येथे एका भोंदूबाबाने येथील एका पीडितेला फसवणूक करून तिचे सोनं, दागिने, त्याचबरोबर पैसे आणि बकरू घेऊन एका भोंदूबाबाने तिला लुबाडलं आहे. संगमनेर तालुक्यातील पठार भागात असणाऱ्या घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत जांबूत बुद्रुक या गावातील एका कुटुंबातील महिलेला आणि तिच्या घरच्यांना जादूटोणा आणि इतर आमिष दाखवून संबंधिताकडून पैसे, सोने आणि बकरू असा ऐवज लुटण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या संदर्भात घारगाव पोलीस ठाण्यात आता एका पती पत्नी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भोंदूबाबा आणि त्याची पत्नी यांनी मिळून हा लुबाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये सदर गुन्ह्याची सुरुवात जी आहे ती दोन हजार चौदा सालापासून झाली आहे. फिर्यादीच्या घरी दोन अनोळखी माणसे आली होती. त्यापैकी एक म्हणजे बाळासाहेब पोटे आणि त्याच्यासोबत असलेली अनोळखी व्यक्ती. तुमचं सर्व काही चांगलं करून देऊ, तुम्ही पैसे, बकरू आणि सोने द्या अशी मागणी करून घरातील फिर्यादीच्या आई वडिलांनी आई वडिलांना गोड बोलून आणि वेगवेगळी आमिषे दाखवून सन दोन हजार पंधरा साली पुन्हा बाळासाहेब पोटे एका अनोळखी व्यक्तीला घेऊन आला आणि फिर्यादीच्या आईला संमोहित करून तिच्याकडून एक लाख पन्नास हजार रुपये घेऊन गेलाय. तसेच जुलै दोन हजार पंचवीस रोजी बाळासाहेब पोटे यांनी फिर्यादीच्या घरी दोन व्यक्ती पाठवून आश्रमशाळेला धान्य पाहिजे म्हणून घरातून एक गोणी बाजरी आणि रोख सहाशे रुपये घेऊन गेला. त्यानंतर घरातील आईचे दागिने आणि फिर्यादीची भाऊजाई जी आहे तिचे दागिने असे सुमारे पाच लाख रुपयांचे दागिने घरातून गायब झालेले आढळून आले. आईकडं विचारपूस केली असता आईनं या संदर्भात राग येऊन घरातील लोकांना मारहाण केली, तसेच स्वतः देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि खाण्यापिणे सोडून देऊन बाळासाहेब पोटे महाराजांना दीड लाख रुपये नेऊन द्या असा कायम घोषा लावला. या सर्व प्रकारामुळं फिर्यादीच्या आईची मानसिकता जी आहे ती बिघडलेली होती. फिर्यादीच्या आईनं विषारी औषध पिऊन आत्महत्या करण्याचा देखील प्रयत्न केला. जादूटोणा करणाऱ्या बाळासाहेब पोटेने तिला संमोहित करून तिच्याकडून सोने, पैसा, बकरू, धान्य असा ऐवज लुटून नेल्याबद्दल फिर्यादी यानं संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून बाळासाहेब पोटे आणि त्याची पत्नी सिंधू बाळासाहेब पोटे या दोघांवर आता गुन्हा दाखल केला. पुढील तपास आता घारगाव पोलीस करत आहेत. Rajsatta news bureau, Sangamner, Ghargaon.